हॅलो नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर आता आलोय हॉटेलवरती, सकाळीच आलोय. आता दुपारचे वाजलेले असतील पा तीन वाजलेत. आणि मी जिथे शाळेला होती जिल्हा परिषद शाळेमध्ये, तिथे आहेत लहान मुलांचे स्टॉल येतात. त्या दिवशी मी जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचे स्टॉल होते, पण आज आहेत लहान मुलांचे स्टॉल. आणि आवर्जून सगळ्यांना बोलवलेलं आहे मला, छोट्या छोट्या मुलांना. ते तिकडेच चाललंय, पाच मिनिटात जाऊन येणार आहोत. तर बघूयात कोणी कोणी काय काय लावलंय. माझ्या चुलत बहिणींना, छोट्या छोट्या वाड्यातल्या मुलांना सुद्धा छान छान स्टॉल लावलेत. तर तिथे जाऊन बघूयात आता काय काय स्टॉल लावले तर काय काय खाऊ केलं हे की नाही. अद्या कसलं काय अद्या, हे काय तोंडात हे लबर बाद्या.
काय घेतले?
शरण्याच्या स्टॉल मध्ये काय करणार आहे तू?
अंड्याची पोळी, अंड्याची पोळी.
हा,
काय
शरण्यानं कशाचं दुकान लावलंय?
भेळच.
भेळ काय?
ए गाडी लागाय पाहिजे.
हा हम्म, स्कूलमध्ये जाणार आहे मी. तर तिथे मी शाळा दहावी पर्यंत शिकलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते, आपण व्हिडिओ घेऊया. चल. बरोबर आहे. व्हिडिओ काढू दे ना.
जाते का तिकडे?
कुठे स्टॉल आहेत आपले?
तिथे.
इकडे व्हिडिओ काढ.
मसाले पापड घ्यायचा का सोनीत आहे?
हा, मसाले पापड ठेवलाय.
मसाले पापड. हा काकडी
काकडी कोण ठेवली या?
आपलीच आहे, आपलीच आहे.
होय,
मसाले पापड सगळं खाऊन जायचं.
नको
हा नाही नाही सगळं खायचं. आलं
बघू दे काय काय बनवलंय. थांब व्हिडिओ काढू दे. काकडी ठेवली, मंचुरियन चिल्ली बघू.
वडापाव संपले, वडापाव पण संपले.
संपले मंचुरियन पण. हो का?
धर.
Thank you.
अरे त्याला ती सोड. ती चिल्ली ती खाऊन बघ.
नको नको मला नको. हे धरा विकी, विकी विकी आद्या इकडे.
तिथं थांबते.
आणखी चांगली झाली आहे का?
हम्म, मस्त झालं.
ए इकडे आद्या.
बघ काव्या कुठे गेली म्हणा काव्या?
भेळ आधीच करून ठेवली होय. काय हो
काव्याला बोलव की नाही.
हे ओरड की आता जसं म्हणत होतं तसं म्हण की.
बाबी दहा रुपये, बाबी दहा रुपये, काकडी दहा रुपये, लोणचं दहा रुपये.
ताजी ताजी पाहिजे आम्हाला. विक्यातले पाच रुपये काढ रे.
कशाला?
ते पाच चिंचा घेणार आहे मी.
हे काय बी काय चिंता काय खायचं बघ.
नाही मला खायचे नाही. तुझा नाही स्टॉल का?
तू म्हणली मग माझा कॅन्सल झाला.
काव्या एवढा तरी प्रयत्न करते ताई.
तेवढंच.
ताई काव्या एवढा तरी प्रयत्न करते.
हा मग काय, तिनं माघार घेतली रे.
दीदीला नाही की माघारच.
काय काय टाकते दाखव की आम्हाला.
ए काय काय टाकते दाखव दीदीला तू. करू का तुला मदत काव्या? काय
तिला करू द्या की सगळं तूच कर.
तुझी ती बनवते नाही का? काय करेल मला तुझी तीच करते.
का आद्या आणि श्रुती कुठे गेल्या काय माहिती.
ती नुसती आली आपली तिला मदत तिथे तिथे बसाय.
Sorry sorry.
हळूहळू असं असतं.
अरे दे ना.
पिझ्झा एक छान चालतोय अगं ताई पिझ्झा.
बास. कुणाचा पिझ्झा कोण टाकलाय?
ठीक आहे, ह्या यांनी पिझ्झा आणला.
हो, यांना पिझ्झा केलाय का? म्हणजे करून आणलाय का?
छान वाटतं लहान मुलांचा म्हणजे बाजार छान वाटतं. मला तर लय आवडतं.
चांगली युनिक आयडिया आहे ना, बिझनेस करायचा आता शिकत. चिंच पाणी, चिंच कुठून आणले?
त्यांचा आणलं की जुन्या त्या ह्यांच्यात समृद्ध्यात जाऊन कोळवर बनवून बाळा.
मला पण थोडीशी हवी आहे.
हा, हे पकड ताई, हे घ्या.
पैसे देते हा तुला पाच मिनिटात.
आजीला दे. घ्या.
थांबा माझी बास बास आहे बास मला.
तिथल्या छोट्या छोट्या मुलांना माझ्या व्हिडिओत यायचं होतं, उद्या यूट्यूबवर दिसायचं होतं, म्हणून सगळे म्हणत होते आमच्यासोबत व्हिडिओ काढ म्हणून. मग सगळ्या छोट्या छोट्या मुलांना बऱ्यापैकी ज्यांना ज्यांना यायचं होतं त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं, त्यांच्या स्टॉलचा पण शूट काढला. एक जण तर खूप छान मार्केटिंग करत होतं, तुम्हाला पुढे दाखवते.
गोव्या दहा रुपये, गोव्या दहा रुपये, मॅडम दहा रुपये, गोव्या दहा रुपये.
एका साईडला सगळे खाऊचे स्टॉल होते आणि एका साईडला ते काय म्हणतात वरंड्यामध्ये खाऊचे सॉरी भाजीपाल्याचे किंवा फळांचे काही काहींना आणले होते त्याचे स्टॉल होते. लहान मुलं खूप छान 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 बसले होते आणि त्यांचं विकता विकता खाणंसुद्धा चालू होतं. आणि पपई आणली होती, कुठं कवट आणलं होतं, घरच्या कोथिंबीर आणल्या होत्या किंवा ग्रेप्स असे पॅक करून आणले होते की दहा रुपयाला एवढे ग्रेप्स द्यायचे किंवा केळी आणली होती घरची, तर असं विकायचं सगळं चालू होतं. खरंच खूप छान उपक्रम होता, मला तर भरपूर आवडला. त्यानंतर ना बाहेर आल्यानंतर आईस्क्रीम खाल्लं.
आद्या ही नाही माझी शाळा होती, मी छोटी होती का नाही तेव्हा मी शाळेला इथं यायची.
कशाला यायचे म्हणा?
बॅग आता मी छोटी होती ना तेव्हा यायची, आता माझी बॅग घरीच आहे.
बघितली का माझी शाळा? माझे टीचर पण तेच आहेत अजून पण. वाजले चार, हॉटेल बंद केलं साडेचार वाजले आणि आम्ही चाललो आहोत घरी. म्हणजे लोणंदला जाणार होतो आणि कशासाठी मी चार दिवस लोणंदला गेले ते पण सांगते. माझे पप्पा ॲडमिट होते हॉस्पिटलमध्ये, सो त्यांना आज डिस्चार्ज मिळणार होता, पण माझी बहीण आणि तिचे मिस्टर मग पप्पांना घेऊन येणार आहे, तर ते बोलले की तुम्ही नका येऊ. मग आता आम्ही घरी चाललो आहोत, तर थोडा वेळ आराम करणार, पुन्हा सात वाजता हॉटेलला जायचंय. सो आणि आद्या आणि विकी गाडी चालवत आहोत.
तू चालू की.
हा घरापासला रोड आहे ना, म्हणजे असं इथे काही चालवायला प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे आद्याला घेतलंय विकीने.
आयुष्यभूत किती छान चाल. सरक सरक, मला वळवू दे, वळवू दे.
इथला तशी ऊस गेलाय.
आता परत देऊ का तुझ्या?
त्यानंतर न घरी आल्यानंतर न मस्त इलायची टाकून चहा केला. पोट ऑलरेडी भरलं होतं लहान मुलांच्या स्टॉलवर काय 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 मंचुरियन भेळ खाऊन खाऊन. त्यानंतर ना अर्ध्या तासाची झोप काढली आणि मस्तपैकी छान रेडी झाले.
हम्म.
आद्या तर झोपलीच होती आल्यापासून, अजून काय उठली नव्हती. तशीच मी तिला पिंपऱ्याला सोडणार होते. आता मला काही स्वतःकडं लक्ष द्यायला वेळ नाही आहे, त्यामुळे माझी स्किन आणि खरंच खूप खराब झालेली आहे. आणि हा ड्रेस माझ्या फ्रेंडचा आहे, मेहंदीला मी आणला होता गौरीच्या. तेव्हापासून मला द्यायचंच लक्षात येत नाही आहे, कारण एवढं बिझी रुटीनमुळे तिला द्यायला जायला पण जमत नाही आहे. नक्कीच वेळ काढून आता तिला द्यायला जाणार आहे. त्यानंतर ना गौरी आली होती पप्पांना घरी सोडायला. तिचं भरपूर काय काय साहित्य आता इथं राहिलं होतं, कपडे काय काय, तिची रूम आता तिला व्यवस्थित ठेवून जायचं होतं. सो तिचं तेच चाललं होतं सगळ्या बहिणींच्या मदतीने. जे काही घेऊन जाणार होते ते वेगळं काढलं, जे घेऊन नव्हती जाणार ते सगळं व्यवस्थित कपाटात पुन्हा लावलं. तर तिचं ते सगळं चाललं होतं. मी गेल्यानंतर ना मग आद्याला पिंपऱ्यात सोडलं आणि नंतर ना हॉटेलवरती आलो. आद्या पिंपऱ्यात मम्मीपाशी असले की काय टेन्शन नसतं. तर चार दिवस मम्मी पण हॉस्पिटलमध्ये होती पप्पांसोबत, त्यामुळे आद्याने इतका त्रास दिला हॉटेलवरती संध्याकाळचं. कस्टमर वाढलं की तिच्याकडे दुर्लक्ष व्हायचं आणि ती कुठेही पळून जायची. हॉटेलवरती आले आणि आमच्या हॉटेलवरती बघा गरमागरम चपात्या बनवल्या जातात छान छान. त्यामुळे गरम गरम चपाती ताटात वाढली की जास्त जेवण जातं आणि पोटभर जेवतं माणूस. आमच्या जेवणाची क्वालिटी पण तशीच आहे. दिवसभरात खूप स्तुत्या आल्या, म्हणजे एका जणाची पण तक्रार तर नाहीच येत, कधीतरी कवाचित येतेच दहा ते एखादी, पण नाही, भरपूर जणांना नावाजलं जेवणाला सुद्धा. आणि चपातीसोबत खूप छान लागतं चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, एकदम घरगुती स्टाईलमध्ये तुम्हाला हवे तशी. कोणाला सॉफ्ट हवी असते, भाकरी पातळ हवी असते, कोणाला जाड हवी असते, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही थापून देतो. आणि लगेच ऑर्डर आल्यानंतरच आम्ही भाकरी चपाती करायला घेतो, आधी अजिबात करून ठेवत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्हीसुद्धा आमच्या हॉटेलला शिवमला व्हिजिट करा.
आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. कसा वाटला ते तुमचं नक्की मत सांगा, ओपिनियन सांगा माझ्या व्लॉगबद्दलचं. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.